नाही सर, दुपारचं म्हणलं फोन लाईन फोन लाईन, आता थोडा टाइम भेटला, फोन तर लावून घेते. काय करू राहिलं काय नाही कळत, फोन उचलत का नाही का. हॅलो,
हा बोला वहिनी.
काय करायला भाऊजी?
काही नाही, काम चालू होतं.
काय काम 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 काम.
काय म्हणता बोला.
आम्ही दुपारीच फोन लावणार होतो तुम्हाला.
मग
घरी आता थोडं काम होतं.
आता
हा या ना जरा अर्जंट आहे.
रात्री येतो ना.
रात्री नका येऊ, रात्री दुसरं काम आहे.
रात्री दुसरं काम आहे.
म्हणजे रात्री नाही का आपलं ते माग ते पकडलं गेलं होतं ना, म्हणून म्हणलं आता नका येऊ.
हा मग लगेच यायचं.
नाही ना. हा या ना. ठेवू का?
बर येतो 5 मिनिटात मग.
5 मिनिटं काय करायचे?
अहो आता मग यावं लागेल ना मला कपडे घालून.
म्हणजे कपडे घातले नाही का तुम्ही?
नाही.
कसे माझे?
अहो कपडे मग तुमच्याकडे यार चांगले कपडे.
अहो तुम्ही जसे असाल तसे या.
तसं करू का?
हा
बर लगेच नाही करू.
हा या. लय मान घेतो हवी नाही तर बळच विचारेन मी येऊ का नाही येऊ का, भाऊ आहे का. मी आता फोन केला तुला, कपडे बदलितो आणि हे करतो. मला माहिती लय नाटकं करतो तो, पण ये ना आता बरोबर मी फोन केला ना. आले
हम्म. तुम्हीच म्हणे जसं आहे तसे आहे.
असे होते, असे झाले का?
हा.
हा या ना.
काय म्हणता?
आता तुला उभे बस सांगू का, तो टेकावा नाही.
आता अर्जंट म्हणलं मग त्याच कसं आहे?
हा अर्जंट असं होतं, मी दुपारच तुम्हाला पाहिलं होतं.
हम्म. पाहिलं होतं. आता रोजच पाहता ना वहिनी.
तसं नाही पाहिलं भाऊजी, तर मग म्हणलं म्हणा का नाही म्हणा, हे करते का नाही करते.
मग मी करीन ना तुमच्यासाठी काय आहे?
करशाल का?
हा.
ऐका ना मग
सांगा ना काय.
कसं सांगू बाई आता, पण मग कसं तुम्ही मोठे ना हो.
अहो वहिनी तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही भलते लाज होता.
आहे मी आहे तुमची, पण मी लहान तुम्ही मोठी, मग तुम्हाला असं काम सांगायला मला बरोबर नाही वाटत.
नाही नाही, त्याला काय होतं तरी आपलं देर भावजंच नातं आहे ना, एवढं काय ते.
तुम्ही घरचं करता पण मग मा करता का नाही करता काय माहिती.
नाही तुमचं बी करीन ना.
करशाल का?
हा, मग मन लावून करीन आणखी.
हा
मग तुम्ही एक तर कधी मला चान्स देत नाही, दिला असतं मग काय सोडू मी.
अहो मी दुपारपासून म्हणते यांना कसं बोलू घरी, कसं सांगू, म्हणजे माझी इतकी इच्छा झाली ना की यांच्याकडूनच काढून घ्यावं.
हा काढायचे.
हा हा द्या ना भाऊजी काढून तेवढे.
अहो वहिनी तुम्ही काय काम सांगू राहिले.
अहो काय सांगू तुम्हाला, एवढं गबाळ झालं तिथं लय झालं लगे.
अहो पण मग एखाद्या दुसरं काही करायचं किंवा घालायचं.
घालायचं नाही काही, घालायला घालतो मनावरा, पण मग काढायचं त्याला जमत नाही, ते सावड राहत नाही, त्याला टाइम नाही राहत ना भाऊजी.
अहो मग त्याच्याकडूनच काढून घ्या ना. अहो ते लय गाबळात मला नाही जमत.
अहो हे असं झालं, भलतं गच पण झालं तिथं, असं पाय दिसत नाही काही.
बापरे. नका नका ना तुम्ही ना.
ऐका ना भाऊजी.
अहो दुसरं काही सांगा वहिनी.
हा का आता दुपारी काढत नव्हते तुम्ही तुमचं घरचं,
अहो मग ते घरचं कोण काढील? लोकांना सांगू का मी?
मग त्याला काय होतं? म्हणजे वहिनी जे तुम्हीच काढता, तुमचे तुम्हीच काढता, मग आमचं काढलं काय बिघडलं? मग काय थोडं आहे.
हा पण मग लाज वाटत ना.
बरं पैसे घ्या, लाज वाटत असेल तर. डोळे लावून घ्या, डोळ्याला पट्टी बांधा, तोंडाला मास्क लावा.
नाही ना, त्या आजूबाजू लोकांनी पाहिलं लय अवघड होईल.
मास्क लावा तुम्ही, तुम्हाला वाटत असेल ना वाशी तर मास्क लावा.
हं. नका जा तुम्ही.
मग हो भाऊजी ऐका ना, द्या ना काढून तेवढं.
वहिनी तुम्ही ऐका, दुसरं काही काम सांगा मला.
ऐका भाऊजी, तुमचं सगळं होईल.
हं.
तुम्ही जर तेवढं काढलं ना मग तुमचं जे मनात असेल ते होईल. पण तेवढं काढून.
करून द्या सांगा मग रात्री.
हा लगे आजच आजच काढायचं ना, आजच करायचं.
नाही तू नाही ना, उद्या
आज काढून द्या, उद्या करू मग.
चालेल.
हा मग साहित्य आणले का तुम्ही?
बर मग चल. मागं जावं लागेल नाही तर कुठं.
आपण तुमचं साहित्य आणलं का तुम्ही? काढायला काय काय मग
त्याला काय लागायचं आहे तर तिथं बाहेर ठेवली मी.
बाहेर कोणी पाहिजे ना.
नाही पाहिजे ते आडून ठेवली.
सगळं आणलं ना पण?
हा चल, लगेच साफ करून टाकतो.
हा मस्त निघा ना खरडून. असं चोपडं झालं पाहिजे, पाय ठेवायला का माणसाला
तुम्ही पाहिलं तुम्ही माणसानं मलाच बोली सांगाय. मला का काढायचं सवय नाही, टेन्शनच घेऊ नका.
हा ना. हा ते खुटाडा खाटाडा नका ठेवू बाई.
लगेच नाही.
मागच्या वेळेस काय झालं, मी ते शिरपत भाऊजी काढायला लावली होती. अहो त्यांनी एवढे कुठं ठेवले का मानावर म्हणजे नसतं काढलं करू असतं.
आणि दारू पिऊन काम केलं असं.
हा
आणि मग दारूत कसं ते धर सोड धर सोड होते ना.
तसेच ठेवले.
मी एकदा लागलो ना खसा खस खसा खस खसा खस ऐकच नाही करेल, लगेच साफ करून टाकतो.
म्हणजे उपटून घेतात काय?
टाका.
उपटू नका, लय नंतर लय होतं मग ते.
अहो काही ठिकाणी उपटावं लागते मोठाले असल्यावर.
तसं करतात मग.
हा आणि तुम्ही जर लागलं मला सोबत तर मग चला.
बरं आता एक काम करू, तुम्ही पुढे चला, मी येते लगेच. हा दोघं संघाच गेलो लोकांना शंका येईल.
मी चालू साहित्य काढून तुला.
हा तुम्ही तुमचं साहित्य काढून ठेवा. आले नाही संघ नाही तर मग आमचं आहे ते घेऊ का?
हा या इकडं बाजूला. नाही नाही आहे मी.
बरं बरं झालं बाई ऐकलं ना. आज याच्यावर मस्त साफसूफ करून घेते आणि मग उद्या याला सांगितलं उद्या घालू, उद्या कायच घालून देते मी याला, करून देत नाही घालून देत नाही. भाऊजी साहित्य आणलं तुम्ही?
बरोबर.
ये बा. आवरा द्या का?
हे एवढंच आहे?
हा साहित्य तुम्ही घ्या.
एवढं साफ करायचं आहे?
अहो पावडा आणायची भाऊजी, कसा कस काढला असतं.
नाही नाही, त्याला काय लागत तरी.
हा या ना पाहू निघायचं, ओली ओली काढशाल तुम्ही. हा
ऐका ना तुम्ही, तुमच्याकडे आहे का पावडं?
काय
मग
पावडा आहे आमच्याकडे, पण ते ना बोदड झालं, ते असं दिसत नाही हो.
हे पाहा ना किती खरा करणे त्याचं.
हा पुढून नका घेऊ बरं का.
नाही. तुम्ही ऐका ना, तुम्ही जा घरी, काही काम असलं तर.
बसते ना मी.
नका, मला काम नाही व्हायचं मग.
काहून?
तुम्ही जा.
हो, तुम्ही मस्त काढता भाऊजी, पण मी एकदा दुपार तुम्हाला काढताना पाहिलं तेव्हापासून माझं मनच होईना.
हा ना.
आता मी तिकडे सगळं साफसूफ केलं बरं काय बाई, इकडे काहीच घाण नाही का, पण हे एवढं राहिलं होतं.
तवा सांगायचं मग.
हा, पण मग तुम्ही मोठे ना भाऊजी, कसं सांगणार तुम्हाला आमचं काढून द्या नाही का?
ऐका, मी काय करतो, घरून आहे ना मग साहित्य आणतो.
हा.
पावडं ते त्यांना जमू राहिली ना.
पावडे आणते का? चांगलं जमतं राहणार मग.
हे जाईन, मला वाटलं थोडंफार असं.
थोडं नाही ना, हे पट्टाच एवढा.
पातळ पातळ.
हा.
ते लय दाट आहे अगं.
बरं या मग घेऊन, मी इथंच बसते दोघं.
जाऊ का मग?
हा, लवकर या.
हा.
भाऊजी चुकांना नका देऊ बरं का.
नाही नाही, एकदा हा म्हणलं.
बरं झालं बाई, भाऊजी आले बी. काय बरं किती पटापटा काढतं. तसं माझ्या नवऱ्याला जमत नाही ना, तिचं लई जीवावर येतं. मी गंज काढते, पण आता कवर काढू बाई, एक एवढं मोठं पटंगण आहे, हा 4 गुंठ्याचा प्लॉट आहे, आणि कसं काढू मी ते? जाऊन ते आले की ते बरोबर काढेन. काहून येणार पुन्हा अजून मोठं पावडं आला म्हणा. हो रे, इकडं पाहून घेते मी, इकडं लय राहिलं अजून.